नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. यंदा कोजागिरी पौर्णिमा सहा की सात ऑक्टोबर नेमकी कधी? शुभ मुहूर्त, पूजा विधी जाणून घेऊया. दरवर्षी अश्विन महिन्यात येणारी कोजागिरी पौर्णिमा ही भारतीय संस्कृतीत विशेष धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्वाची मानली जाते. यंदा ही पौर्णिमा सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता सुरू होऊन सात ऑक्टोबर रोजी सकाळी सव्वा नऊ वाजेपर्यंत राहणार आहे. महाराष्ट्र, गुजरात, ओडिसा आणि इतर राज्यांमध्ये हा सण मोठ्या भक्तिभावानं साजरा केला जातो. या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि कोण जागृती, कोण जागा आहे असा प्रश्न विचारते अशी श्रद्धा आहे. जो कोणी त्या रात्री जागृत राहतो, साधना करतो, त्याच्यावर लक्ष्मी मातेची विशेष कृपा होते. त्यामुळे या दिवशी भजन, कीर्तन, जागरण, लक्ष्मी पूजन आणि चंद्रप्रकाशात दूध प्राशन करण्याची परंपरा जपली जाते. या रात्री लक्ष्मी पूजन करताना संकल्पपूर्वक पूजा करावी. घर स्वच्छ ठेवून रांगोळी काढावी. पश्चिमाभिमुख होऊन लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा चित्रासमोर दीप लावावा. श्री सुक्त किंवा लक्ष्मी अष्टोत्तर म्हणावे. दुधात केशर, साखर, वेलदोडा, सुकामेवा टाकून नैवेद्य दाखवावा आणि तो चंद्रप्रकाशात ठेवून नंतर सर्वांनी मिळून सेवा करावा. या दिवशी एक खास प्रथा म्हणजे घरातील ज्येष्ठ अपत्याला ओवाळून त्याची अश्विनी साजरी केली जाते. यामागचा हेतू म्हणजे त्या अपत्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करणं. धार्मिकदृष्ट्या ही रात्र धन समृद्धी आणि आरोग्य प्राप्तीची संधी असते. सांस्कृतिक दृष्टिकोनातून ही एकत्रित आनंद साजरा करण्याची संधी असते.